नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक लाभ देणार आहे चार असे फायदे जाणून घेणार आहोत, ज्याचा लाभ ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वयाच्या 60व्या वर्षानंतर घेता येणार आहे आणि त्यांना त्यांचे पुढील आयुष्य जगण्यासाठी कोणतीही आर्थिक अडचण ही येणार नाही. कारण की जे काही चार फायदे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे यातून तुम्हाला खूप पैसे मिळणार आहे आणि ते देखील दरमहा मिळणार आहे. त्यामुळे जर तुमचे वय 60 वर्षापेक्षा जास्त असेल किंवा तुमच्या घरात कोणी 60 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिक असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचा आहे. कारण की आज जे मी तुम्हाला चार फायदे सांगणार आहे त्यामुळे तुम्हाला निश्चित दरमहा आर्थिक लाभ हा 100% होणार आहे. त्यामुळे तुमची आर्थिक अडचण दूर होणारच आहे. शिवाय तुमचे उतार वयाचे आयुष्य देखील आरामात जगू शकतात, स्वतःचा खर्च करू शकतात. तुम्हाला दुसऱ्या कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. कारण की हे चार फायदे आहेत यामुळे तुम्हाला या ठिकाणी निश्चितच आर्थिक लाभ हा मिळणार आहे. या योजनेच्या लाभामुळे दरमहा तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे तुमचा जो काही खर्च असतो तो वाढत्या वयात तुम्ही स्वतः करू शकता. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी हे कोणते चार फायदे आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. असे नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तरी मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाकडून विविध अशा सरकारी योजना या नेहमीच राबवल्या जातात. कारण की ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या उतार वयामध्ये कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नये आणि तसेच त्यांचे पुढील आयुष्य सुखाने आणि चांगल्या प्रमाणे जगता यावे यासाठी शासनाकडून अनेक अशा आर्थिक लाभ देणाऱ्या योजना या ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवल्या जातात. फक्त ज्येष्ठ नागरिकांना या योजनाबाबत माहिती नसल्यामुळे त्यांना योजनेचा लाभापासून वंचित राहावे लागते. तर ज्येष्ठ नागरिकांना या योजनेची योग्य आणि रीतसर माहिती मिळाली तर निश्चितच या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ हा होणार आहे. त्यामुळे शासनाकडून तर बऱ्याचशा अशा योजना राबवल्या जातात, पण ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्या योजना पोहोचत नाही. काही वेळेस त्यांना या योजनाबाबत फारशी माहिती नसल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. परंतु जे काही मी तुम्हाला या ठिकाणी चार माहिती सांगणार आहे त्याच्यामुळे तुम्हाला जास्त कागदपत्रे देण्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. तुम्ही आरामात तुमचे हे चार फायदे शासनाकडून घेऊ शकता. यापैकी जो पहिला फायदा आहे मित्रांनो ते म्हणजे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धावस्था निवृत्ती वेतन योजना किंवा श्रावणबाळ सेवा राज्य योजना. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या शासकीय निवृत्त वेतन योजनांची ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सुरक्षा प्रदान करण्यात महत्त्वाची भूमिका व जापली आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धावस्था निवृत्त वेतन योजना ही अशीच एक पेन्शन योजना आहे. मित्रांनो, ही योजना 2007 मध्ये भारतीय ग्रामीण विकास मंत्रालयाने सुरू केली आहे. ज्येष्ठ नागरिक पेन्शन, विधवा पेन्शन आणि अपंगांना पेन्शन देऊन लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य करणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेचा लाभ 65 वर्ष व त्यापेक्षा जास्त वय ज्येष्ठ नागरिक घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत दर महिन्याला ज्येष्ठ नागरिकांच्या शासनाकडून पेन्शन दिली जाते. अगोदर या योजनेअंतर्गत दरमहा 600 रुपये मिळत होती, परंतु आता या पेन्शन मध्ये वाढ करण्यात आली आहे. आता या योजने अंतर्गत दरमहा 1000 रुपये पेन्शन दिली जात आहे आणि यासाठी 1 रुपया सुद्धा भरण्याची गरज नाही. 100% अनुदानावर ही योजना राबवली गेली आहे. सरकारकडून ही पेन्शन योजना ज्येष्ठ नागरिकांकडून साठी सुरू केली गेली आहे. तसेच या योजनेअंतर्गत विधवा महिला आणि अपंग व्यक्ती सुद्धा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो, पुढचा जो काही फायदा आहे तो ज्येष्ठ नागरिक कार्ड म्हणजे सिनियर सिटीजन कार्ड ध्येय. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक कार्ड म्हणजे सिनियर सिटीजन कार्ड प्रमाणपत्र म्हणजे काय तर थोडक्यात सांगायचे झाले तर ज्येष्ठ प्रमाणपत्र म्हणजे काय तर थोडक्यात सांगायचे झाले तर ज्येष्ठ नागरिक कार्ड सरकारी विभाग, सार्वजनिक कंपनी, खाजगी किंवा व्यवस्थापनामार्फत दिल्या जाणाऱ्या सवलती सेवा तसेच प्रदान सेवामध्ये ॲडमिशन, प्रवेश सुलभ वसोपा करण्यासाठी वयाचा पुरावा म्हणून ज्येष्ठ नागरिक कार्ड वापरता येते. तसेच ST मध्ये प्रवास करताना प्रवास भाड्यात सवलत होण्यासाठी हे कार्ड आवश्यक आहे. हे कार्ड असेल तर हॉस्पिटलमध्ये कमीत कमी 60 वर्ष वय असणाऱ्या व्यक्तींना 30% सवलत असते. अजूनही बराचसा लाभ ज्येष्ठ नागरिक कार्ड वर मिळतो. हे काही ऑनलाईन काढता येते. ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही योजना 60 वर्ष वय असलेल्या त्यापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारची बचत योजना आहे. योजने निवृत्तीनंतर चांगल्या प्रकारे उत्पन्नाचे साधन म्हणून ज्येष्ठ नागरिक गुंतवणूक फक्त करू शकतात. ही योजना भारत सरकारकडून चालवली जाते म्हणून ही एक सुरक्षित अशी बचत योजना आहे. या योजनेचा व्याजदर इतर योजनेपेक्षा जास्त आहे, परतावा सुद्धा जास्त मिळतो. या योजनेत कमीत कमी 1000 रुपये पर्यंत गुंतवणूक ज्येष्ठ नागरिकांना करता येऊ शकते व जास्तीत जास्त 30 लाखापर्यंत व्याज ठेवीच्या रकमेवर दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही बँकेत किंवा पोस्टात खाते उघडू शकता. ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही योजना 60 वर्ष वय असलेल्या व त्यापेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारची बचत योजना आहे. या योजनेत निश्चितीनंतर चांगल्या प्रकारे उत्पन्नाचे साधन म्हणून ज्येष्ठ नागरिक गुंतवणूक करू शकतात. ही योजना भारत सरकारकडून चालवली जाते म्हणून ही एक सुरक्षित अशी बचत योजना आहे. या योजनेच्या व्याजदर इतर योजनेच्या पेक्षा जास्त आहे, परतावा सुद्धा जास्त मिळतो. या योजनेत कमीत कमी जास्तीत जास्त 30 लाखापर्यंत गुंतवणूक योजनेत न करता घेऊ शकतात. या योजनेची मुदत 5 वर्षाची आहे. या योजनेची मुदत 5 वर्षाची आहे. या योजनेत 8.2 व्याज ठेवीच्या रकमेवर दिले जाते. या योजनेच्या लाभ घेण्यासाठी तुम्ही बँकेत किंवा पोस्टात खाते उघडू शकता. त्याच्यानंतर आहे मित्रांनो चौथी योजना आणि ते म्हणजे प्रधानमंत्री वय वंदना योजना. वय मित्रांनो, प्रधानमंत्री वय वंदना योजना या योजनेचा लाभ 60 वर्ष व त्यापेक्षा जास्त व्यक्ती घेऊ शकते. ही योजना 10 वर्षाची आहे. प्रधानमंत्री वय वंदना योजना अंतर्गत महिला 3 महिने, 6 महिने आणि वार्षिक पेन्शन सुविधा उपलब्ध आहे. यापैकी कोणत्या सुविधेचा लाभ घ्यायचा हे गुंतवणूकदार स्वतः निवडू शकतो. या योजनेअंतर्गत निवडणुकाला वार्षिक 8% दराने व्याज मिळते. या योजनेत 100,000 रुपये ते 15 लाख पर्यंत गुंतवणूक केली जाऊ शकते आणि त्यातून परतावा सुद्धा गुंतवणुकीच्या हिशोबाने हिशोबानेच मिळत असतो. तर अशा पद्धतीने 4 फायदे ज्येष्ठ नागरिकांना घेऊ शकते. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला पण हा फायदा व्हावा म्हणून तुम्ही हे आता मी सांगितलेले 4 फायदे मिळवून घ्या. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.